स्नेहसंमेलन म्हटलं तर कॉलेजच्या विद्यार्थ्याला खूप आनंदाचा दिवस असतो आहे की वर्षभर आपण जो अभ्यास करत असतो, शिस्तीचं पालन करत असतो, परंतु याच एक दिवशी फक्त आपल्याला मनमोकळेपणाने, स्वच्छंदीपणे आपल्याला आनंद साजरा करण्याचे प्रसंग आपल्याला कॉलेजने दिलेले असतात. तर त्या आनंदात, त्या प्रसंगाचा आपण खूप चांगला आनंद घ्यावा असं मी तुम्हाला सांगतो. विशेष म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटत असतं की आपण जीवनामध्ये यशस्वी व्हावं, याकरता आपल्याला आईवडील आपले चांगल्या कॉलेजमध्ये घालण्याकरता आटोकाट प्रयत्न करत असतात. आपलं एक कला, विज्ञान आणि महा स वाणिज्य विद्यालय तिन्ही शाखेची या ठिकाणी पदवीपर्यंत शिक्षण आहे, इतर फॅकल्टीसुद्धा असतील. परंतु हे जे ब्रँचेस आहेत ते कुठलेही इंजिनिअरिंग ब्रँचेस नाही किंवा मेडिकल ब्रँचेस नाहीत. विशेष हे आपलं जनरल कॉलेज आहे. याच्यातून आपल्याला येणाऱ्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून आपलं यश संपादन करून आपलं जीवन कसं यशस्वी होईल याकरता प्रयत्न करणे खूप गरजेचं असतं आहे. त्याकरता तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षा असतात, त्यामध्ये तुम्ही खूप चांगली अगदी संधी तुम्हाला शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. आपला जो असा समज असतो की मी बा गरीब कुटुंबातील आहे, खेडेगावातला आहे, मला फ्लुएंटली इंग्लिश बोलता येत नाही, त्यामुळे हा न्यूनगंड जो आपल्या मनामध्ये असतो, तर असं काही मनामध्ये बाळगायचे काय काही कारण नाही. मी सुद्धा तुमच्याप्रमाणे जे खेडेगावातील विद्यार्थी होतो, माझं प्रसारण आत्ता प्रचि परिचयामध्ये सांगितलं, मी झेडपीला शिकलेलो आहे, झेड जिल्हा परिषद शाळेमध्ये, गावच्या शाळेमध्ये शिकून मी एम पी एस सी pass करून नंतर मी या पदावरती पोचलेलो आहे. तर एम पी एस सीमध्ये खूप चांगल्या उत्कृष्ट संधी आहेत. यू पी एस सी परीक्षा जरी टफ असेल, अवघड असेल, तर तुम्ही वेळोवेळी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पुन्हा रिक्षा चालकाचा मुलगा U P S C pass झाला, I A S झाला, असे तुम्ही पेपरला नेहमी वाचन करत असता. तुमचं गडहिंग्लज शहर एवढं शैक्षणिकदृष्ट्या खूप सुंदर आणि हेल्दी वातावरण गडहिंग्लज शहरामध्ये आहे. तुम्ही पाहिलं असेल की शैक्षणिक संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, स्पर्धात्मक कोचिंग क्लासेससुद्धा या ठिकाणी.